नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला माझ्याकडे असलेल्या एका वेगळ्या प्रकारच्या फणसाची जात दाखवणार आहे. तुम्हाला आत्तापर्यंत फणस खायचे, आपले गरे काढून आपण खातो, आठीळा खातो, तो फणस तुम्हाला माहिती असेल किंवा नीर फणस लोकांना माहिती आहे किंवा त्याला विलायती फणस असं पण म्हणतात, तर ते फणस आपल्याला माहिती आहे. परंतु हा एक विलायती फणसाच्या जातीतला पण वेगळा असलेला, ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त आठीळा आहेत, त्या फणसाची मी तुम्हाला आज माहिती देते आणि त्या प्रकारची झाडं वगैरे कशी बनतात त्याची मी तुम्हाला आज माहिती देते. इथे हे झाड मी जे तुम्हाला दाखवते आहे, तर ही झाडं मी ह्या आठीळांच्या बिया आहेत, ज्या आठीळा आहेत त्या बिया लावून मी ही छोटी छोटी रोपं इथे तयार केलेली आहेत. हे आमच्याकडे असलेलं झाड आहे, हे जुन्या काळात का आजोबांनी मला दिलं होतं लावायला आणि ते मी लावून त्याच्यानंतर जे फणस तयार झाले त्याच्यापासून मी या बिया त्याच्या जगवून मी अजूनही नवीन रोपे तयार केलेत त्याचे. आणि त्याची जी आठीळ आहे त्याची जी चव आहे ती एक वेगळी आणि दुर्मिळ अशी एक आठीळ ती आहे आणि त्याची चव खूपच सुंदर आहे, एकदम टेस्टला एकदमच छान आहे ती. आजकाल असला फणस कुठे दिसतही नाही आणि कोणाकडे मी जवळपास बघितल्याचं पण मला ऐकिवात नाही आहे. या फणसाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यामध्ये बिलकुल आतमध्ये पिकलेला वगैरे गरा नाही आहे, तर ह्याच्यामध्ये फक्त आठीळांनी भरलेला हा फणस आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण आठीळा आहेत. एका पॉईंटला आल्यानंतर फणसवरती हिरवागार असा असतो आणि एका पॉईंटला आल्यानंतर त्याचं देठ खराब होतं, वरून असं कुजल्यासारखं होतं, थोडंसं थोडा रंग असा बदलतो कुजल्यासारखा आणि नंतर फणस आपोआपच खाली पडतो. हा आम्ही आता फणस आणलेला आहे, हा पिकून अशा प्रकारे खाली पडतो. याचं देठ पूर्णतः असं थोडंसं काळसर होतं आणि ह्याच्यामध्ये आता फक्त आठीळा आहेत आतमध्ये. इथे बघू शकताय की ह्याच्यात कुठेही गरा वगैरे काही नाही आहे. ही मधली पाव आहे, जी मधली पाव आहे ती अशी बाहेर पडते, सुटूनच जाते जवळजवळ ती. आणि ह्याच्यामधला गरा जो आहे तो आपण जनरल जसे फणसाचे पिकलेले गरे खातो तसे गरे ह्याच्यामध्ये येत नाहीत. जो एक टरफला सदृश्य गरा येतो तर तो नुसतं टरफल स्वरूप असतो फक्त. आणि ह्या इथे बघा अशा प्रकारच्या ह्या आठीळा येतात, जसं की जायफळ असतं एखादं, ह्या जायफळाच्या प्रकारात ह्याला आठीळा येतात. या आठीळांवरती एक जाड असं टरफल असतं जायफळासारखं आणि त्याच्या आतमध्ये एक सुंदर पांढरा गर असतो. त्याला ॲक्च्युली चीक वगैरे असं काहीच नाहीये. ज्यावेळेला हा फणस सगळा पिकल्यासारखा होऊन जेव्हा खाली पडतो तर फणस म्हटला की त्याला चीक हा असतोच, अशी एक संकल्पना आपल्या डोक्यात आहे. पण ह्या फणसाचं वैशिष्ट्य असं आहे की याला चीक वगैरे बिलकुल काही नाहीये. आणि हा कच्चा जर काढला आणि भाजीला सुद्धा आम्ही तो काढून बघितला, म्हणजे जशी आपण कुयरीची भाजी करतो फणसाच्या त्याप्रमाणे मी एक दिवशी माझी आई म्हणाली म्हणून हा काढूनही बघितला, परंतु आम्ही जेव्हा त्याला कापला त्यात आतमध्ये भाजी करण्यासारखं काहीच नव्हतं. कारण जेव्हा आपण कुयरी काढतो ती खूप छोटी असते, त्या हिशोबाने हा फणस आम्ही जर काढून बघितला जेव्हा त्यावेळेला ह्याच्यामध्ये आठीळाही तयार झालेल्या नव्हत्या आणि दळ वगैरे जे काढतो गऱ्याचं आम्ही तशा प्रकारचं काहीही याच्यामध्ये काढायला शिल्लक नव्हतं. सो हा नुसता आठीळांचाच फणस आहे आणि ज्या पूर्ण आठीळा तयार होतात ज्या वेळेला त्यावेळेलाच ह्या आठीळा बाहेर पडतात आणि त्या आपण खाऊ शकतो. ह्या आठीळा आम्ही काढून घेतल्यात अशा प्रकारे आणि आता ह्या स्वच्छ धुवून घेणार आहोत आम्ही. त्याला दुसरी काहीच घाण नसते, ना चीक असतो ना काही, ना बुळबुळीत ना चिकट, असं काहीच नसतं त्या फणसाला.
सो त्या नुसत्याच धुवून घेऊ शकतो साध्या पाण्याने आपण, आणि साध्या पाण्याने धुवून घेतल्यानंतर मग आपल्याला त्या उकडत घालायच्या. या इथे आता धुवून घेतोय आम्ही. आणि इथे एक वैशिष्ट्य तुम्हाला मी दाखवते की या आठीळा जेव्हा फणसामध्ये तयार होतात पूर्ण आणि तो फणस ज्या वेळेला गळून पडतो खाली आणि आम्ही तो जमवून आणतो त्यावेळेला जसं काही रेडीमेड बिया तयारच आहेत आम्हाला लावायला असा सीन तिकडे असतो. तर त्याला प्रत्येक आठिळेला या इथे बघू शकताय की या प्रत्येक आठिळेला इथे कसा मोड आलाय. आता प्रत्येक ह्या आठिळेला आलेला मोड असला जरी तरी आम्ही सगळ्याच आठिळा इथे रुजत नाही घालत. आम्ही काही आठिळा यातल्या रुजत घालतो पिशवीमध्ये आणि बाकीच्या आठिळा आम्ही खाण्यासाठी वापरतो. पण हे एक नैसर्गिक देवाची देणगी आहे की त्याला मोड असा येतोच, म्हणजे पूर्णतः ज्या वेळेला फणस तयार होतो त्यावेळेला हा मोड असाच्या असा आलेला असतो आठिळेतून बाहेर. फक्त आपल्याला छोटंसंच काम करायचं असतं की पिशवीमध्ये माती भरायची आणि ही आठीळ त्यामध्ये रुजत घालायची. या इथे मी आता ह्याच्यामध्ये मीठ घालते थोडं चवीसाठी. ॲक्च्युली मीठ असेल तरीही चव चांगली लागते आणि मीठ जरी नाही घातलं आपण तरी त्या आठिळ्यांनाच एक अशी वेगळी चव आहे. म्हणजे तर त्या आठिळ्यांची अशी एक स्वतःची अशी चव आहे वेगळी, जी मीठ जरी घातलं नाही आपण तरीसुद्धा आपल्याला ती छान चव अनुभवायला मिळणार आहे. या इथे आता मी आठिळ्या काढल्यात त्या आणि मी तुम्हाला ह्या सोलून दाखवणार आहे. इथे या आठिळेचं वैशिष्ट्य हेच आहे की जायफळासारखं जाड ह्याचं टरफल आहे. थोडीशी आठीळ उकडली गेली की अशा प्रकारचं त्याला भेग येते थोडी आणि आपण ही अशाच प्रकारे सोलू शकतो. त्याच्यामधून हा असा सुंदर असा गर बाहेर पडतो. खायला अत्यंत चविष्ट एक वेगळ्या प्रकारची चव असलेली अशी ही आठीळ आहे जी आता दिवसादिवस दुर्मिळ होत चाललेली आहे. परंतु ही नष्ट होऊ नये म्हणून मी एक माझा छोटासा प्रयत्न म्हणून मी ह्याची झाडं तयार करते आता. आणि ही खायला अत्यंत सुंदर चवीची आणि छान पिष्टमय पदार्थ असलेली अशी ही आठीळ आहे. लहानपणापासून माझा कोकणातच मी लहानाची मोठी झाले, त्यामुळे कोकणात राहण्याचा योग आला, त्यामुळे विविध प्रकारची झाडांची माहिती झाली आणि विविध प्रकारची झाडं लावण्याचा पण योग आला. तुम्हालाही जर अशी काही झाडं मिळाली, दुर्मिळ वनस्पती मिळाली तर त्याचं तुम्ही जतन करा. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे. आणि जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचे जी काही तुमची माहिती असेल किंवा तुमचं ह्या चॅनलबद्दल किंवा या व्हिडिओबद्दल जे तुमचं काही मत असेल तर ते तुमच्या कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा, मला ते जरूर ऐकायला आवडेल. नमस्कार.